नमस्कार, T V seven Marathi मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. शेतकऱ्यांना कर्जमाफीची ओढ लागलेली आहे. शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की शासनानं कर्जमाफी द्यावी आणि त्याविषयी महत्त्वाचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांची किती रुपयांची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे, कोणते शेतकरी पात्र असणार आहेत आणि अर्ज कधीपासून चालू होणार आहेत, शेतकरी कर्जमाफी नक्की कधी होणार आहे, शेतकऱ्यांना आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी अखेर आल्यामुळे आता शेतकऱ्यांची कुठेतरी कर्जमाफी होणार असल्याची माहिती येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, काय होणार आहे, कोणत्या डेटला होणार आहे आणि किती रुपयापर्यंत होणार आहे, त्यासाठी निकष काय असणार आहेत, सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आपण देणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा कळवा, तुमच्यावरती किती रुपये कर्ज आहे हे सुद्धा कळवा. त्यामुळे आपल्याला कळणार आहे, सर्वे करण्यात मदत होणार आहे. तर जाणून घेणार आहोत शेतकरी कर्जमाफीविषयी देवेंद्र फडणवीस साहेबांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. एक वर्षाची कर्जमाफी अखेर शेतकऱ्यांसाठी जाहीर झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता ओढ लागलेली आहे की आमची कर्जमाफी होणार का, कारण कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि काय अटी आणि काय पात्रता त्यासाठी असणार आहेत. शेतकऱ्यांना तुमच्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा तुमच्यावरती किती रुपयांचा बोजा आहे, तुम्ही कर्ज कशासाठी काढलेलं होतं हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्या कमेंट आपण नक्कीच वाचू आणि त्यावरती सोल्युशनसुद्धा सांगणार आहोत. योजनेतून शेतकऱ्यांना आता कुठेतरी दिलासा दिला जाणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. शेतकऱ्यांना किती रुपयांची कर्जमाफी भेटणार आहे, काय भेटणार आहे, आता सविस्तर आपण पाहणार आहोत. शेतकऱ्यांना कर्जमाफीतील महत्त्वाचे मुद्दे आता जाणून घेऊयात. एक वर्षाची कर्जमाफी अखेर जाहीर झालेली आहे. दोन हजार चोवीस आणि पंचवीस आर्थिक वर्षाची जी कर्ज असणार आहेत, शेतीविषयक असतील, ट्रॅक्टरचे असतील, सर्व काही कर्ज जे आहेत त्याची कर्जमाफी केली जाणार आहे. एक वर्षातील शेतकऱ्यांना आता कर्जमाफी दिली जाणार आहे. दोन लाख रुपयापर्यंत ही कर्जमाफी असणार आहे. दोन लाख रुपये जर तुमच्याकडे बोजा असेल, दोन लाख रुपयापर्यंत शेती कर्ज असेल, ट्रॅक्टर कर्ज असेल तर त्यासाठी कर्जमाफी होणार आहे आणि ती कधी होणार आहे ही पुढे पाहणार आहोत. त्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्यावरती किती कर्ज आहे. लहान व मध्यम शेतकरी त्यासाठी अटी काय आहेत बघूयात आपण. लहान व मध्यम शेतकरी आणि पाच एकरच्या आतमध्ये शेती पाहिजे. ते कर्जाचा प्रकार ट्रॅक्टर कर्ज आणि शेती संबंधित कर्ज. ऑनलाईन किंवा ऑफलाईन हे दोन्ही अर्ज करता येणार आहेत. त्यामुळे आता पुढे आपण जाणून घेणार आहोत कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्की होणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांकडे कर्जाचा बोजा वाढत चाललेला आहे. शेतकरी कर्ज भरण्यासाठी तयार नाही आहेत, शेतकऱ्यांकडे तेवढा पैसा नाही आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांवरती बोजा वाढत चालल्यामुळे शेतकरी आता कर्ज भरत नाही आहे. त्यामुळे शासनाला आता कर्जमाफी अखेर जाहीर करावी लागलेली आहे.
पाच एकरच्या कमी जर तुमच्याकडे क्षेत्र असेल आणि ट्रॅक्टरसाठी कर्ज घेतलेलं असेल किंवा शेतीच्या कोणत्याही उपकरणासाठी कर्ज घेतलेलं असेल तर तुमची कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण शेतीसाठी जर तुम्ही कर्ज घेतलं असेल आणि त्याची परतफेड केली असेल किंवा न केलेली असेल, दोनही प्रकारच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली करणार आहेत. नवं जुनं केलं असेल किंवा नसेल, दोनही प्रकारच्या शेतकऱ्यांची आता कर्जमाफी केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ही बातमी सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. अर्ज कुठे आणि कसा करायचा ही सुद्धा अपडेट आपण जाणून घेऊयात. शेतकऱ्यांनी अर्ज कोठे करायचा आहे, काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे. शेतकऱ्यांसाठी अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यात आलेली आहे आणि त्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोनही प्रकारचे अर्ज करता येणार आहेत. सहकारी बँक किंवा जिल्हे जिल्हा कृषी कार्यालय किंवा आर्थिक महामंडळाच्या कार्यालयात जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. अर्ज करण्यासाठी कागदपत्र काय लागणार आहे? सात बारा आठ लागणार आहे तुम्हाला. बँक पासबुक आणि आधार कार्ड, पॅन कार्ड आणि कर्ज असल्याचे पुरावे काहीतरी तुमच्याकडे असतील ते किंवा बँकेकडून स्टेटमेंट घेऊन तुम्ही दाखल करू शकता. हे अर्ज तुम्ही इथे करू शकता आणि एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. कर्जमाफीमध्ये तुम्हाला काय काय फायदे आणि अपेक्षा काय आहेत शेतकऱ्यांच्या? शेतकऱ्यांना आर्थिक ताण कमी होणार आहे, शेतीत नवीन गुंतवणूक करता येणार आहे, शेतकऱ्यांचा हा फायदा होणार आहे आणि शेतकरी उद्योजक बनतील आणि स्वावलंबनी स्वावलंबन साधतील. बाजारातील अस्थिरतेतून बचाव होईल आणि सरकारकडून भरपूर आर्थिक मदत मिळेल. शेतकऱ्यांना कुठेतरी हा यातून दिलासा भेटणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुम्हा तुमच्यावरती किती कर्ज आहे आणि कोणता जिल्हा आहे ते सुद्धा सांगा आणि शंभर टक्के व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ शेअर करा. सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही न्यूज पोहोचवा, कारण सर्व शेतीविषयक सर्व तुम्हाला जी कर्जमाफीची न्यूज आहे ती आपण दिलेली आहे आणि अशी खात्रीपूर्वक न्यूज तुम्हाला आपण पोहोचल्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.